मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी अध्यासन केंद्राचं उद्घाटन गुरुवारी करण्यात आलं. याच कार्यक्रमात स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया या संघटनेच्या विद्यार्थ्यांनी ज्या महाराष्ट्रात परप्रांतीयांना मारहाण करण्यात येते त्या मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन नको अशी भूमिका या संघटनेच्या विद्यार्थ्यांनी घेतली. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आली होती. पण अखेर या सोहळ्याला मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह उद्योगमंत्री आणि मराठा भाषा खात्याचे मंत्री उदय सामंत उपस्थित होते. तसेच संभाजीराजे छत्रपती हजर होते. तब्बल वीस वर्षांनंतर गुरुवारी दिल्लीमधील जे एन यूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अध्यासन केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी अध्यासन केंद्राचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. Mahayuti च्या सरकारच्या गेल्या टर्ममध्ये eknathshinde मुख्यमंत्री असताना त्यांनी जे एन यूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अध्यासन केंद्रासाठी दहा कोटी रुपयांचा निधी दिला होता. मुख्यमंत्री devendrafadnavis हे मराठी अध्ययन केंद्राच्या उद्घाटनासाठी जे एन यू विद्यापीठामध्ये दाखल झाले होते. यावेळी ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार होता ते विद्यार्थ्यांनी एकत्र येत आंदोलन सुरू केलं होतं. महाराष्ट्रात मराठी भाषा विरुद्ध हिंदी भाषा जो वाद चालू आहे त्यात हिंदी भाषिकांवर अन्याय होत आहे. महाराष्ट्रात द्वेषाचं राजकारण सुरू असून त्याचमुळे फडणवीसांचा जे एन यूमध्ये सत्कार नको अशी भूमिका विद्यार्थ्यांनी आंदोलनामध्ये मांडली होती.